एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका ठराविक रकमेवर 4 वर्षासाठी दरसाल दरशेकडा 10 दराने सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक 1282 आहे, तर मुद्दल किती असं म्हटलेलं आहे. बघा, अशा प्रकारच्या गणितामध्ये तुम्हाला काही यूट्यूबवाले चॅनलवाले म्हणजे काय म्हणता येईल त्याला, एक्स घ्या, असं करा, तसं करा, असं काहीतरी सांगतील, पण आपण एकच गोष्ट वापरत असतो नेहमी नेहमी आणि ती गोष्ट तुमच्या डोक्यात जाईपर्यंत मी त्या गोष्टी शिकवायचा प्रयत्न करत असतो. तर बघा काय आहे, 10% दर दिलेला आहे, दरसाल दरशेकडा 10% दर. सर्वप्रथम ह्याचा अर्थ जाणून घ्या. ह्या चिन्हाचा अर्थ होतो, हा चिन्ह जिथं दिसेल तुम्हाला भागीला 100, पर्सेंट म्हणजे प्रति 100, म्हणजे डायरेक्ट भागीला 100 लिहायचं आहे तुम्हाला हे चिन्ह दिसल्यावर. मग हे 0 हा 0 कटला, मग 1/10 आला. तर हा काय असतो तुमची ही माना की टेम्पररी माना की ही तुमची समजा मुद्दल आहे, ही टेम्पररी मुद्दल आहे आणि एक जो असणार आहे हे तुमच्यासाठी काय असणार आहे, व्याज असणार आहे, कारण की इथे व्याजाचं प्रकरण चाललं आहे. इथे जर सूट असली असती तर इथे सूट झाली असती, इथे जर काय म्हणता येईल त्याला तोटा असला असता, नफा असला असता, तर तोटा किंवा नफा असला असता तर ते अंश झाला असता. ठीक आहे, टक्केवारीमध्ये हा व्याज, सूट, नफा, तोटा किंवा वाढ घट हा प्रकार अंशात आला असता, तर मूळ किंमत खाली असली असती. ठीक आहे, तर आपल्याला फक्त इथे त्याच गोष्टीचा वापर करायचा आहे. बघा काय म्हणतो मी की 4 वर्षाचं साठी गोष्ट दिलेली आहे. 4 वर्षासाठी मुद्दल आपण समान मानायची, 10 पहिल्या वर्षासाठी 1 रुपया व्याज, चक्रवाढ व्याजाच्या केसमध्ये बरं का, 10 रुपयाची गोष्ट होती, 1 रुपया व्याज घेतला, मला 11 रुपये भेटले. दुसऱ्या वर्षासाठी सेम 10 रुपयाची गोष्ट होती, मी 1 रुपया व्याज घेतला, गोष्ट विकली जाणार आहे 11ला, सॉरी व्याज रास होणार आहे. ही होती मुद्दल, हा होता व्याज आणि ही काय होती रास. रासमध्ये काय असतं, मुद्दल प्लस व्याज म्हणजेच रास असतो. मग तिसऱ्या वर्षासाठी पण सेम बघा, 10 रुपयाची गोष्ट, 1 रुपया व्याज 11 रुपयाला, 10 रुपयाची गोष्ट, 1 रुपया व्याज 11 रुपयाला. तर आपण चक्रवाढ व्याजामध्ये काय करत असतो बघा, ह्या चौघाचा गुणाकार करत असतो. म्हणजे ह्या चौघाचा गुणाकार केला तर 10 गुणिला 10 100, 100 गुणिला म्हणजे काय, 1 आहे, ह्याच्यावरती जेवढे शून्य आहे तेवढे शून्य ठेवून द्यायचे, 1 2 3 आणि 4, 1 2 3 आणि 4, हे किती झाले 10,000 रुपये. ही काय झाली तुमची ॲक्च्युअल मुद्दल झाली. आतापर्यंत आपण ते वर्षागणिक मानत होतो ती मुद्दल नाही, तर ही तुमची ॲक्च्युअल मुद्दल झाली. मुद्दल किती झाली 10,000. मग तुमचे रास किती होणार आहे चक्रवाढ व्याजाच्या केसमधलं बघा, हा चक्रवाढ व्याजासाठी ॲप्लिकेबल आहे. चक्रवाढ व्याज किती झालं, 11 गुणिला 11, 121 गुणिला 11, 1331, म्हणजे 11चा घन झाला 1331 गुणिला 11, 11 एका 11, 11 त्रिक 33, 11 त्रिक 33, हातचे आले 3, 11 त्रिक 33 आणि 3 36, हातचा किती आला 3, 11 आणि 3 14, किती झाले 1 14,631. ही काय आहे तुमची रास आहे. मग तुम्हाला माहिती आहे काय, तर रास कधी मिळते आपल्याला? रासमधून जर मी मुद्दल वजा केली, रासमधून मुद्दल वजा केली तर मला व्याज भेटेल. मग ह्या रासमधून मुद्दल वजा केली तर मला व्याज भेटेल. किती आहे रास? 14,631 वजा 10,000, ह्याच्यातून वजा केले तर राहतील 4,631. म्हणजे माझं व्याज किती आलं? चक्रवाढ व्याज. बघा हे व्याज कोणतं आहे तर चक्रवाढ व्याज आहे. हे कोणतं व्याज आहे? चक्रवाढ व्याज. ठीक आहे, हे आहे चक्रवाढ व्याज. मग आता त्यांनी काय म्हटलं की हा फरक आहे कशामधला? सरळ व्याज आणि चक्रवाढमधला. यांचं काय म्हणणं आहे की 10,000 रुपये गोष्ट जर तुम्ही मुद्दल म्हणून घेतली आणि किती वर्षासाठी ठेवली? 4 वर्षासाठी, तर त्यावरती एवढं रास होईल, एवढं व्याज होणार आहे, चक्रवाढ व्याज. मग तेच आता सरळ व्याजाच्या संदर्भात, सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर भागीला 100. किती येणार आहे मुद्दल? मुद्दल आहे 10,000. 1 2 3 4. मुदत किती आहे तर 4 वर्षाची, 4 वर्षासाठी घेतलं. दर किती होता? 10 भागीला काय होता? भागीला 100. मग हा 0 हा 0 हा 0 हा 0 घटला. आता 4 वरती किती शून्य लावू? 1 2 आणि 3, म्हणजे 4,000 रुपये. हे काय झालं तुमचं? सरळ व्याज झालं. आणि चक्रवाढाचं किती? चक्रवाढ व्याज किती आलेलं आहे तुमचं? 4631. मग 4631 आणि सरळ इथे बघा, सरळ व्याज आणि चक्रवाढमधला फरक दिलेला आहे. तुम्हाला चक्रवाढ व्याज भेटलेला आहे 4631 आणि सरळ व्याज भेटलेला आहे 4,000. यांच्यामधला जर तुम्ही फरक काढला तर तो किती आला? 631 आलेला आहे. 31 कुठे झाला? काहीतरी गडबड झाली वाटतं. 1331 मल्टिप्लाय बाय 11, 11 1 11, हातचा आला 1, शीट इथे 41 यायला पाहिजे. ठीक आहे, 41. मग इथे किती येणार आहे? 4641. मग इथे किती येईल? 6 141. 641 हे काय झालं तुमचं? व्याज झालं. कुठल्या फरक झाला सरळ व्याज आणि चक्रवाढमधला. कुठल्या कंडिशनमध्ये? ज्यावेळेस तुमची मुद्दल किती आहे? तुमची मुद्दल किती आहे? 10,000.
बघा, आपल्याला व्याज किती भेटलं? 641. पण गणितात किती दिलं आहे? सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमधला फरक हा भेटला आपल्याला 641, पण गणितात दिलं आहे की 1282 आहे. मग त्यांनी काय विचारलं तर मुद्दल किती? मुद्दल किती? तर 10,000ची मुद्दल, आपली 10,000 मुद्दल आहे. चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजामधला फरक आपल्याला भेटला किती? 641. आपली चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजामधली मुद्दल आपण मानलेली 10,000, तर 641 व्याज नसून 1282 आहे, तर 10,000 मुद्दल नसून ती किती असणार आहे? तिरकस गुणाकार करा, किती येणार आहे? 1282 गुणिला 10,000 छेदामध्ये 641. याच्यात डबलच दिसतं हे, 2 गुणिला 10,000 म्हणजेच उत्तर किती येणार आहे? 20,000. ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस इथे 59 रुपयामध्ये मेंबरशिपवाली व्हिडिओज ऑफर करतो आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.